नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्किप करता बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी अवक दोनशे क्विंटल कमीत कमी एक हजार रुपये क्विंटल सरसंद्राय चौदाशे रुपये क्विंटल जास्तीत जदर अठराशे रुपये क्विंटल बाजार समिती जुन्नर नारेगाव अवक अडतीस क्विंटल कमीत कमी चारशे सरसंद्राय तेराशे जास्तीत जद दोन हजार रुपये क्विंटल पुणे खडकी अवक आठ क्विंटल कमीत कमी आठशे सर्वसंद्राय बाराशे जास्तीत जद सोळाशे रुपये क्विंटल पुणे पिंपरी अवक तेरा क्विंटल कमीत कमी सहाशे स्वरसंद्राय बाराशे जास्तीत जा अठराशे रुपये क्विंटल पुणे मांजरी अवक एकाहत्तर क्विंटल कमीत कमी आठशे स्वरसंद्र बाराशे जास्तीत ज जा सोळाशे रुपये क्विंटल पुणे मोशी अवक सहाशे एकावन्न क्विंटल कमीत कमी सातशे स्वरसंद्रा अकराशे पन्नास जास्तीत ज जा सोळाशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे अवक अकरा हजार दोनशे सहासष्ट क्विंटल कमीत कमी सहाशे सरसंद्राय बाराशे जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल नवीन अलेसा अल्तमाजी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यात